नांदुर्खी बुद्रुक या ठिकाणी शिर्डी पंचक्रोशीसह सर्व रुग्णांच्या सेवेसाठी सुरू झाले आहे साई आनंदी क्लिनिक. डॉक्टर वसंत बाबूराव गुंड यांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर रुग्णांच्या सेवेसाठी साई आनंदी क्लिनिक. उपलब्ध सुविधा आहेत: ECG, ऑक्सिजनची सोय, त्वचा विकार उपचार, होम व्हिजिटची सोय, स्त्रीरोग चिकित्सा, बालरोग चिकित्सा, फॅमिली फिजिशियन, वाफेची सोय, ॲडमिट होण्याची व्यवस्था, पल्स ऑक्सिमीटर, गरजेनुसार लॅबची व्यवस्था, सर्व आजारांवरती योग्य सल्ला आणि मार्गदर्शनासाठी 24 तास अत्यावश्यक सेवा. शिर्डी एअरपोर्ट रोड, नांदुर्खी बुद्रुक या ठिकाणी रुग्णांच्या सेवेसाठी साई आनंदी क्लिनिक.
हाय फ्रेंड्स, माझे नाव समृद्धी बाबासाहेब जाधव आहे. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकते. मी तुमच्यासमोर एक सायन्सचा मॉडेल घेऊन आलेले आहे. त्याचं नाव आहे सिंक सॉर्टिंग मशीन. ते कशा प्रकारे काम करते ते आपण पाहूया. माझ्याकडे काही कॉईन्स आहेत, ते या मशीनमध्ये टाकायचे आहे. हे पहा, एकचं स्टिकर असलेल्या बॉक्समधून एकचे कॉईन्स बाहेर आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एकचे कॉईन्स एकच्या बॉक्समधून बाहेर आलेले आहेत आणि दोनचं स्टिकर असलेल्या बॉक्समधून दोनचा कॉईन बाहेर आलेला आहे आणि 10चं स्टिकर असलेल्या बॉक्समधून 10चे कॉईन बाहेर आलेले आहे.
तर हे मशीन माझं तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, आवडणारच, खूप छान आहे. जर तुम्हाला हे घरच्या घरी बनवायचं असेल तर यासाठी फक्त पुष्टा, डिंक आणि घोटिव पेपर ह्या साहित्यांची गरज पडते आणि तुम्ही एवढ्या कमीत कमी साहित्यांमधून हे घरच्या घरी बनवू शकता. याचे फायदे असे आहे की आपल्याला दुकानात गेल्यावर पैसे मोजण्यासाठी जास्त टाईम लागतो आणि आपला टाईम वायासुद्धा जातो. म्हणून ह्या मशीनमधून आपण जर पैसे असे टाकून आणि वेगवेगळे केले तर आपल्याला मोजण्यामध्ये सरळता होते. अशा प्रकारे तुम्ही हे मशीन बनवू शकता. जर तुम्हाला हे माझं मॉडेल आवडलं असेल तर त्याला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.